पण अजून खूप लांब होता, पण सुरुवात झाली होती आणि ते दोघं प्रयत्न करत होते. तिने पाहिलं, वयस्कर बाई नंदिनी डोकं झुकवून हळूच आत आल्या आणि पलंगावर बसल्या. नंदिनीने खोल श्वास घेतला आणि अविकाकडे पाहिलं. अविका हळूहळू तिच्या समोर आली. तिचे हात हातात घेतले आणि खाली बसली. आई, अविकाने हळू आवाजात सुरुवात केली, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे, मला माहिती आहे. माफ करा मला. मी खरंच खूप खूप माफी मागते. तिचा स्वर थरथरला. माझा तुमच्याशी दिलेला शब्द तोडायचा माझा अजिबात उद्देश नव्हता आई. अश्रू ओघळू लागले आणि तिने श्वास आत ओढला. साहिलचं नाव असं समाजासमोर आणण्याचा माझा हेतू नव्हताच. जेव्हा मी आर्यनला माझ्या लग्नाबद्दल आणि साहिलच्या मृत्यूबद्दल सांगितलं, मी साहिल कोण होता हे त्याला सांगितलंच नव्हतं. ती म्हणाली आणि डोकं झुकवलं. रडू लागली. त्याच्यासाठीही ते एक मोठा धक्का होता. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आई, मी खरंच खूप खूप माफी मागते. मला असं नाही करायला हवं होतं. ही माझी मोठी चूक होती आणि मी स्वतः खूप लाजते. ती हळुवारपणे म्हणाली आणि पुढे बोलणं तिला जड जाऊ लागलं. नंदिनीने स्वतःचे हात पाहिले जे अविकाने आपल्या हातात घेतले होते. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं, तरीही ती हळू हसली. दुःखाने ओथंबलेलं हसू. या मुलीचा निस्वार्थपणा तिला आधी का दिसला नाही? तिचं क्षमाशील मन. तिने साहिललाही माफ केलं होतं आणि तिलाही त्या फसवणुकीसाठी. आणि तरीही नंदिनी मात्र तिला समजू शकली नव्हती. तिला आठवलं जेव्हा तिने अविकावर कठोर शब्द झाडले होते. तीच तर ही मुलगी होती, आज तिच्यासमोर बसलेली, स्वतःच्या चुका मान्य करत माफी मागत होती. नंदिनीने डोकं हलवलं. तिच्या भावना पूर्णपणे तिला गिळून टाकायच्या आत तिने खोल श्वास घेतला. तिने अविकाचे हात घट्ट पकडले आणि तिला हलकसं हलवून विचारलं, अविका, तू माफी का मागते आहेस? नंदिनीने विचारलं. कशासाठी? तू फक्त सत्य बोललीस. त्यात लाजण्यासारखं काहीच नाही. त्यात माफी मागण्यासारखं काहीच नाही. तू तुझा शब्द पाळला अविका, ती प्रेमाने म्हणाली. नंदिनीने अविकाचे हात सोडले आणि तिचा चेहरा उचलला, त्या मुलीकडे पाहण्यासाठी जी सून नसून तिच्यासाठी मुलगीच झाली होती. तू नेहमीच तुझा शब्द निभावला. काल तू काय बोललीस याला काही फरक पडत नाही. जर तू नाही सांगितलं असतंस तरी कोणीतरी दुसरं एक दिवस हे सत्य बाहेर आणलंच असतं. सत्याची सवयच असते अशी, ते बाहेर पडतंच. ती म्हणाली. माझ्या अहंकारात, माझ्या एककल्ली विचारांमध्ये, स्वार्थात, भीतीमध्ये, काहीही नाव दे, पण मीच तुझा गैरफायदा घेतला. तुझ्या शांत स्वभावाचा, प्रश्न न विचारण्याच्या वृत्तीचा. मी चुकले, तू नाही, नंदिनी म्हणाली आणि अविकाचं डोकं हलकंसं कुरवाळलं. लाजायचं असेल तर मला पाहिजे. साहिलने सुद्धा हेच मला सांगितलं होतं. ती हसली, एक वेदनादायक, शून्यतेने भरलेलं हास्य. आणि अविका आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत राहिली. आश्चर्य वाटलं का? नंदिनी पुढे बोलली. तिसरा पण हरकत नाही. तिने मला बरंच काही सांगितलंय कित्येक वेळा. तिला माझ्यावर राग होता हे तिला माहिती आहे, पण माझ्या प्रतिष्ठा आणि समाजात साहिलचं नाव जपायच्या ताणामुळे मी तिच्या शब्दांकडे लक्ष दिलं नाही.
अविका, ती खोल श्वास घेऊन म्हणाली, माफ कर मला बेटा, मला माफ कर. मी माझा एकुलता एक मुलगा गमावला, पण माझ्या एकुलत्या एक मुलीला गमवायला मी तयार नाही. ती अविकाकडे हसून म्हणाली. तिच्या डोळ्यात आशेचा किरण दिसला. माझ्याकडे तुझ्याशिवाय काहीच नाही आणि मला तुझं आयुष्य तुझ्या भूतकाळाच्या सावल्यांपासून दूर न्यायचं आहे. मी तुला पुढे जाण्यास सांगितलं, पण खरंच मी तुझं पुढे जाणं कधीही खूप ठरवलं नव्हतं. ती काळजात लाजत म्हणाली. मी खूप संघर्ष केला, अंतप्रत्ययासोबत झुंज दिली. बऱ्याच वेळा आपण काहीतरी कारण दाखवून प्राण वाचवला आहे, भीतीच्या तळात जगलोय. पण काल जेव्हा तू उभी राहून मला आरसा दाखवला आणि मी माझ्या अंतप्रत्ययाला माझ्या चेहऱ्यावर हसताना पाहिलं, तेव्हा कळालं की मी किती चुकले आहे. आणि मी मोठी चूक केली आहे अविका. मी तुझ्याबरोबर माझ्या स्वतःच्या मुलासोबत जे वागत गेले ते चूक नव्हतं, पाप होतं. साहिलच्या प्रतिमेला जपण्यासाठी, समाजात त्याचं मनगट बांधण्यासाठी मी जे केलं त्यातून तुझं होणं मी कधीच पाहिलं नाही. तो गेल्यानंतरही मी माझ्या भूमिकेकडे ठाम राहिले. तुझ्या स्वप्नांना मी जबाबदार आहे अविका. मीच एकट्याने अंतर्मनातून तुझं उद्ध्वस्त केलं आणि आता मला माहीत नाही की माझ्या कृतींचं प्रायश्चित्त मी कधी करू शकते का. ती विरहाने भरलेल्या आवाजात दूर पाहत म्हणाली. अविकाने फक्त सासूचे डोळे बघितले. नंदिनी नेहमी इतकी अभिमानी स्त्री होती, एका ठाम अधिकारशाही रूपात अस्तित्वात होती. हे अविकासाठी पहिलं होतं. तिला इतक्या हरवलेल्या, स्वतःवर द्वेष करणाऱ्या तऱ्हेने पाहिलं. तिने मुलगा गमावला होता, तो ज्याला ती अगदी मनापासून प्रेम करत होती. तिचं एकच पाप, तिला त्याच्या वास्तविकतेला कबूल करता आलं नाही. अविकाला विचार आला, जर ती नंदिनीच्या जागी असती तर ती तेच करत असती का? की ती आपल्या मुलाला साथ देऊन संपूर्ण जगाला तोंड देईल? हा तगडा प्रश्न होता. समाजाचा डोह निभावणं कठीणच. जो लोकांच्या नियमांना तोंड देतो त्याला तिरस्कार मिळतो. एखादी विधवा म्हणून, एकटी पालक म्हणून तिला काय सामर्थ्य होतं? तिने साहिलला पाठवलं तरी तिचं आयुष्य देखील नरकासारखं बनलं असतं. ते लोक जे अविकाला नावांनी बोलवायचे ते नंदिनीच्या मागे कसे ना कसे बोलत असत. तिला छळलं असतं लोकांच्या भीतीतून, तिरस्कारातून. जरी कुठे गेली तरी तितकं सत्य तिच्या मागे पाठ सोडणार नव्हतं, मरणाहून नंतरही कदाचित. म्हणून अविकाने का आपलं वचन ठाम धरलं? साहिलचं नाव नष्ट करू नये. त्याची खरशी प्रतिमाच तिरस्काराचा सामना करत होती. तिला आश्चर्य वाटलं, अशा सत्याला स्वीकारून जगण्याचं धैर्य तिला कुठून मिळालं? कोणीही तिला समर्थन करेल का? अविकाला जाणवलं, ती नंदिनीला कोणतंही कारण देत नव्हती, तिचं वर्तन बरोबर ठरवत नव्हती. कारण अखेर अनैतिक पद्धतीने दोन निर्दोष लोकांची भावना दुखावली गेली. एक आता मृत आणि दुसरा आयुष्यभराचे जखमी. पण ती कारण शोधत होती, समजून घ्यायची होती. नंदिनी म्हणजे एक आई जी स्वतः आणि मुलाला सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करत होती आणि प्रक्रियेमध्ये तिने अविकाचा उपयोग केला. तुझं लाजायचं काम नाही, पण मला वाटतं की तुला माहीत आहे, मी सौम्य केलेला होता जेव्हा तू बोलली, नंदिनी नंतर उचलून म्हणाली. आणि मी खूपच आनंदी आहे की आर्यनने सुद्धा माझ्या विरुद्ध उभं राहिला, ती म्हणाली आणि पाहिलं की अविकाच्या तोंडात ओ आकार आला आहे. म्हणूनच तिला माहीत नव्हतं की आर्यन पण ती जागृत करत परतला. पण एक प्रकारे चांगलं झालं. तो खऱ्या अर्थाने तुला प्रेम करतो, नंदिनी प्रेमळपणे म्हणाली. त्याने या बाबतीत एक कोण ठाम राहून जाऊ दिले नाही आणि मला आनंद होतो की तुम्ही दोघांनी एकमेकांना शोधलं. मला आशा आहे की मी जे काही केले, जे काही म्हटलं ते तुला माझ्या आयुष्यात ठेवायला अडथळा ठरणार नाही, नंदिनी आशेने म्हणाली, अविकाचे गाल पुसताना. अविकाने ते भीती स्पष्ट आवाजात ऐकली. ती स्त्री आपल्या पुनरागमनाचे भय बाळगून होती. फक्त एकच जीवनातली इतर कृतीची प्रतीक्षा करत होती, ती अविका होती. ती नशीब घ्या नष्ट करू शकतं का? ती नाही करू शकत होती. ती करणार नाही. मी राजीनामा दिला, ती शांत आवाजात म्हणाली. अविकाने पाहिलं. काही क्षण आर्यन थबकला आणि मग त्याने 2 कपात कॉफी ओतली. साखरेचा डबा आणि 2 चमचे घेत तो किचनच्या आयलंडजवळ गेला आणि मग कॉफीचे कप घेऊन परत आला. त्याने एक कप तिच्यासमोर ठेवला आणि दुसऱ्या बाजूला जाऊन ग्रॅनाइट काउंटरपाशी उभा राहिला. तो काय विचार करत होता? तू विचारणार नाहीस का? का दिला राजीनामा? ती म्हणाली, कपात साखर ढवळत. तुला सांगायचं आहे का? त्याने हळूच विचारलं. माफ कर, ती म्हणाली कपात पाहत, त्याच्याकडे न पाहता. मला कधीच जायचं नव्हतं. गेले काही आठवडे खूप वाईट गेले. मी इतकी एकटी कधीच वाटलं नव्हतं. सुरुवातीला वाटलं जमेल, पण पहिल्याच काही दिवसात समजलं की हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा निर्णयाचा चुकीचा टप्पा होता. एक वेळ होती जेव्हा मला तुझं, मिहिकाचं आणि माझ्या स्वतःच्या मनाचं ऐकायला हवं होतं, पण मी नाही ऐकलं. मी खूप एकटी, त्रस्त, हतबल झाले होते. सगळं होतं माझ्याजवळ, पण एक महत्त्वाचा घटक हरवला होता. तू. मला तू खूप आठवत होतास आर्यन. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले, इतकं की जीव वेदनेने तुटत होता. आणि तू एकदाही फोन केला नाहीस विचारायला की मी कशी आहे? ती म्हणाली थोडा राग मिसळून. तू म्हणाला होतास की तू माझ्यावर प्रेम करतोस, कायम माझ्यासोबत राहू इच्छितोस, मग मला का जाऊ दिलंस? का नाही थांबवलंस? का इतके आठवडे मला एकटं सोडलंस? तुला माझी आठवण एकदाही आली नाही का? ती म्हणाली आणि डोळे मिटले. अश्रू गालावरून ओघळले. तेच तर तुला हवं होतं ना? त्याचा आवाज पहिल्यांदाच भावनांनी भरलेला वाटला. अविकाने डोळे उघडले, पण ती त्याला नीट पाहू शकत नव्हती. डोळ्यात साठलेलं पाणी बाजूला सारत ती त्याच्याकडे पाहू लागली आणि तिला त्याच्या चेहऱ्यावर एक अर्धवट हसू दिसलं. ती गोंधळली. हे हास्य चांगलं आहे का टोमणं मारणारं? पण त्याच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा तिला निंदा, उपहास काहीच दिसलं नाही आणि त्यातून तिला आशा मिळाली. त्याच्या आवाजातील भावना. कदाचित त्याने तिला विसरलेला नव्हता. कदाचित त्याने अंतर ठेवले कारण तेच तिला हवं होतं.
तीच तिची इच्छा होती. किती प्रेम करत असेल तो. तिने जे हवं होतं तेच ऐकून तिला न सांगता जाऊ दिलं. तो वेडा होता. त्याने असं करायचं नव्हतं. त्याने तिला थांबवायला हवं होतं. तिची हनुवटी थरथरली. म्हणूनच त्याने कधी फोन केला नाही. म्हणूनच त्याने आल्यावर मिठी नाही मारली. आणि ती मूर्ख होती जी त्याला निष्ठुर म्हणाली. तो तर आतून पूर्ण गोड होता. ती हळूहळू त्या आयलंडभोवती चालत गेली, जिथे अजूनही त्यांच्यात अंतर होतं. त्या माणसाच्या दिशेने जिच्यावर तिला अपार प्रेम होतं. एकदा का ती त्याच्यासमोर उभी राहिली, तिने त्याच्या काळाशार डोळ्यात पाहिलं. त्या नेहमीसारख्या मखमली नजरेत स्वतःला पुन्हा हरवताना ती पाहू लागली. त्या आठवड्यात त्याने किती संयम ठेवला होता. आजही तो किती संयम राखत होता. तिला स्पर्श न करता, तिला जवळ न घेता. तिला जाणवलं की आता तिचे सगळे संदेह वितळलेत, सगळ्या भिंती कोसळल्या. तो एक तत्वनिष्ठ माणूस होता जो आपल्या शब्दाला कायम ठाम राहिला. त्याने तिला वचन दिलं होतं की तिचं स्वातंत्र्य तिच्याच हातात असेल, तिच्या निर्णयांना तो मान देईल आणि त्याने ते वचन निभावलं होतं. तिच्या आनंदाला तो स्वतःच्या भावनांपेक्षा जास्त महत्त्व देतो आणि त्याने ते खरंच केलं. पण तिच्या अंधतेत तिने जवळपास त्याला गमावलं होतं. तो एकटा माणूस जो तिला खरं आणि शाश्वत सुख देऊ शकतो, त्याला ती गमावण्याच्या उंबरठ्यावर होती. आता तिच्या हातात फक्त आशा होती की तो तिला माफ करेल, पुन्हा आपल्या आयुष्यात घेईल. पुन्हा त्याच्याविना जगणं ती सहन करू शकणार नव्हती. ती त्याच्यावर प्रत्येक श्वासासारखं प्रेम करत होती आणि ती अजून एक वेगळेपणा टिकवून नाही राहू शकली असती. ती तशीच उभी होती, मनात पश्चातापाचं ओझं आणि त्याच्याविषयी विचार करत होती. तो एक सन्मानशील माणूस होता, एक वचनबद्ध प्रियकर, ज्याचं प्रेम गहिरं आणि निस्सीम होतं. तिला वाटलं ती त्याच्या योग्यतेची नाही, पण तरीही तिला आशा होती की त्याने तिच्या डोळ्यातलं प्रेम पाहिलं असेल, तिच्या शब्दातील खरेपणा ऐकला असेल आणि तो तिला पुन्हा आपल्या मिठीत घेईल. आर्यनचे डोळे टॅक्सीवर खिळले आणि तिचं दर्शन होताच त्याचं हृदय थरथरलं. तो स्तब्ध झाला. हे खरंच घडत होतं का, की त्याच्या मनाने 2 महिन्यांच्या शांततेनंतर त्याच्याशी खेळ खेळला होता? पण तीच होती, निर्विवाद. तिचं दर्शन त्याचा श्वास घेणंही विसरवून गेलं. ती परत आली होती स्वतःहून. या जाणीवेने त्याच्यावर भावनांचा लोट उसळला. त्याला तिची कमतरता इतकी तीव्रतेने जाणवली होती की तिचं नसणं हे सतत त्याला टोचत राहिलं होतं. त्याला माहीत होतं की खूप थंडी होती आणि तिला नेहमी थंडीचा त्रास व्हायचा, पण तरीही तो अजूनही हलला नाही. त्याला स्वतःला सावरायला काही क्षण हवे होते. मनात चाललेलं वादळ शांत करायला हवं होतं. तिच्याकडे धावत जाण्याची, तिला मिठीत घेण्याची आणि पुन्हा कधीही सोडून न देण्याची तीव्र इच्छा त्याला होत होती. पण तो तसाच उभा राहिला, जसं काही तिचं घराकडे पाहणं आणि डोळ्यांतील भावना तिपट होता. त्याने खोल श्वास घेतला, स्वतःला सावरत, त्या क्षणासाठी तयार करत जेव्हा तो तिच्यासमोर पुन्हा उभा राहणार होता. हे 2 महिने खूपच कठीण गेले होते.
ती इथे का आली होती? ध्रुवने काहीच सांगितलं नव्हतं. हो, त्याचा भाऊच एकमेव दुवा होता तिच्याशी संबंधित बातम्यांचा. त्याच्याचकडून कळायचं की ती ठीक आहे. मिहिकाने तर सुरुवातीला पूर्णपणे तिच्याशी संबंध तोडले होते, पण नंतर तिने पुन्हा मेसेज करणं सुरू केलं होतं. आर्यनने निलिमाला सांगितलं होतं की तिच्याशी त्याच्याबद्दल काही बोलू नकोस आणि तिने ते पाळलं होतं. पण निलिमानेही अविकाबद्दल त्याला काही सांगायचा नकार दिला होता. कुत्रं भुंकले आणि अविकाने वर पाहिलं. त्याने त्यांना सोडलं आणि ती धावत तिच्याकडे गेली. तो हळूहळू तिच्याकडे चालत आला. तिच्या अंगावर जड क्रीम रंगाचा कोट होता, पण तो शपथ घेऊन सांगू शकला असता ती अजूनही थंडीने कुडकुडत होती. तो जवळ येताना त्याला तिच्या चेहऱ्याचा निस्तेजपणा जाणवला. तिचं वजनही थोडं कमी झालं होतं, जास्त नव्हतंच मुळात, आणि त्याला ते खटकलं. तिने स्वतःची काळजी तरी घ्यायला हवी होती. तिच्या गालावरून हात फिरवायला, तिला मिठीत घ्यायला त्याच्या मनात इतकी तीव्र इच्छा झाली, पण त्याने स्वतःला आवरलं. कारण ती का आली होती अजून त्याला माहीत नव्हतं. ती सुट्ट्यांकरता आली असावी किंवा थोडा वेळ राहून पुन्हा निघून जाईल हे समजत नव्हतं. त्यामुळे तो थोडा कठोर झाला आणि त्याला तात्काळ तिच्या चेहऱ्यावरचा दुखावलेला भाव जाणवला. पण ती काय अपेक्षा करत होती? 2 महिने झाले आणि तिने एकदाही फोन केला नाही. तिला वाटायचं का की तो तिला कॉल करावा? तिने स्पष्टपणे सांगितलं होतं, भेटी नको. पण त्याने तिचं सामान पाहिलं. ते पाहून वाटत नव्हतं की ती फक्त थोडा वेळ इथे राहणार होती. जर ती इथे राहणार असेल आणि नंतर पुन्हा जायचं असेल तर यावेळेस तो किती सहन करेल? कारण मागच्या वेळेस तो खूपच मोडून पडला होता. तो कोणत्याही गोष्टीत रस घेत नव्हता. परत त्यात चिडचिडा स्वभावात गेला होता. सगळ्यांचा संयम सुटला होता. त्याने तिला कॉफी विचारली आणि तिने होकार दिला. तो स्वतःला व्यस्त ठेवत होता, नाहीतर मनाने हरवून गेला असता. तिने छोट्या छोट्या गोष्टींवर बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्याने फक्त एकाक्षरी उत्तरं दिली. शेवटी तिने सांगितलं की तिने राजीनामा दिला आहे. एका क्षणासाठी त्याचं मन आनंदाने भरून आलं. याचा अर्थ ती परत आली होती. आणि लगेच दुसऱ्या क्षणी काळजी वाटली की तिने राजीनामा का दिला? काही गडबड झाली होती का? काही वाईट घडलं होतं का? त्याने काळजीपूर्वक तिला कारण विचारलं. ती सांगायला लागली होती तेव्हाच केतली शिट्टी वाजली. त्याला चीड आली, बहुतेक तिलाही. आणि मग ती बोलू लागली, रडू लागली. त्याला स्वतःला सावरायला खूप कठीण वाटत होतं. ती रडत असताना तिला मिठीत घालून शांत करावं अशी तीव्र इच्छा त्याला होत होती. पण यावेळी तीच त्याच्याकडे यायला हवी होती, तिच्या मनात काय आहे हे स्पष्ट सांगायला. अविकालाही त्याची तेवढीच आठवण येत होती जितकी त्याला तिची. तीही तितकीच एकटी, त्रस्त होती. तो दुःखी होता का? नाही, तो आनंदी होता, खूप खूप आनंदी. यावेळी तो तिला कुठेच जाऊ देणार नव्हता, काहीही झालं तरी नाही. हेच तर तुला हवं होतं ना? त्याने तिला विचारलं आणि मग तिचा चेहरा आश्चर्याने भरून गेला. तिने डोळे पुसले त्याच्याकडे नीट बघण्यासाठी. मग ती उठली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली.
ती त्याच्याकडे बघू लागली. काही आठवड्यांपूर्वी तिच्या डोळ्यात त्याने पाहिलेलं प्रेम अजूनही होतं, आता फक्त अधिक गहिरं झालेलं. तिचा आवाज थरथरत होता. तिच्या शब्दांमध्ये दुःख आणि वेदना मिसळल्या होत्या. माझा असा काही हेतू नव्हता की तू मला तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे बाहेर फेकून देशील, ती म्हणाली, मध्येच शिंका देत. माझं एवढंच म्हणणं होतं की तू मला भेटायला येऊ नकोस. पण मी कधीच अपेक्षा केली नव्हती की तू मला पूर्णपणे दुर्लक्ष करशील. एक फोन कॉलही नाही, एक पत्रसुद्धा नाही, काहीच नाही. तिचा आवाज कुजबुजत गेला, इतका हळू की ऐकू यायलाही कठीण. मी तुला रोज मिस केलं, प्रत्येक क्षणाला. पण असं वाटत होतं की तू मला अजिबातच मिस करत नव्हतास, जसं मी विसरले गेले होते. तिचे शब्द अर्धांतरी राहिले आणि तिने वर पाहिलं त्याच्याकडे. डोळ्यात अश्रू, पण नजरेत आशा होती की अजूनही ती त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. आर्यनचे डोळे तिच्या डोळ्यात स्थिरावले. नजरेत तीव्रता होती आणि त्याने तिचे शब्द परत उच्चारले. मिस नाही केलं तुला? त्याचा आवाज खालचा, पण त्यात तगमग आणि ओढ मिसळलेली होती. गेल्या 2 महिन्यात मी काहीच विचार केला असेल तर तो फक्त तुझा, तो म्हणाला. त्याचे शब्द जणू कबुली जबाबासारखे उघडत गेले. प्रत्येक श्वास, प्रत्येक जागेपणाचा क्षण. काही करावंसं वाटत नव्हतं, कुणालाच भेटायचं वाटत नव्हतं. झोप आणि जेवण हे केवळ गरज बनले होते, सुख नव्हे. तो एक पाऊल पुढे आला. त्याची उपस्थिती तिच्या अवतीभोवती घनदाट झाली. अविकाला त्याच्या शरीरातून येणारी उष्णता जाणवत होती. त्याच्या आतला भावना उफाळून येत असल्याचा स्पष्ट पुरावा. त्याचे डोळे तीव्र ज्वाळांसारखे पेटले होते. जणू तिच्यापासून दूर राहणं त्याच्यासाठी एक प्रकारचा मानसिक छळ होता. त्याचा आवाज घट्ट झालेला, शब्द जणू उंबरठ्यावर थांबलेले. तो स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होता. त्यांच्यातील हवेत ताण स्पष्ट जाणवत होता. त्याच्या न बोललेल्या भावना भारून राहिल्या होत्या. तिचं मन त्याच्या डोळ्यात फिरणाऱ्या प्रत्येक शेडकडे खेचलं गेलं. तिचं हृदय धडधडू लागलं त्याच्या मनाची वेदना ऐकून. तिला जाणवलं की तो एक पाऊल पुढे आला होता, पण ती एकही मागे टाकू शकली नव्हती. ती त्याच्याकडे पाहत उभी राहिली. तुला वाटतं का की तुला जाऊ देणं सोपं होतं? तो संतप्त स्वरात म्हणाला. तुला वाटतं का की मी दुसऱ्या दिवशीच तुझ्या मागे निघून तुला परत आणणं सहज नव्हतं? त्याचा आवाज गुरगुरत होता, पण ती त्याच्याशी कधीच घाबरू शकली नाही, कुठल्याही स्थितीत नाही. तो तिला कधीच दुखावणार नव्हता हे तिला माहीत होतं. प्रत्येक दिवस मी तुझ्या परत येण्याची वाट पाहिली. प्रत्येक मिनिट वाट पाहत होतो की तू कॉल करशील आणि सांगशील की मला घरी घेऊन चल, तो म्हणाला, डोकं हलवत, स्वतःच्या भावना आवरण्याचा प्रयत्न करत. पण यावेळी त्या त्याचं ऐकायला तयार नव्हत्या. तुला वाटतं तू एकटी होतीस? तो म्हणाला आणि एक विनोदविरहित हसू हसला.
मला वाटतं तुला एकटेपणा म्हणजे काय हे माहीतच नसेल अविका. मी समजलो की तुला सोडणं कठीण होतं, पण तुझा चेहरा न पाहता, तुझा आवाज न ऐकता जगणं त्याहून कठीण होतं. त्याने तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात प्रेम आणि वचन झळकत होतं. त्याने स्वतःला गमावलं. त्याने हळुवारपणे तिचा गाल हाताने स्पर्श केला. त्याचा हात थोडासा थरथरत होता. तिला मिठीत घेण्याचा मोह आवरायला त्याला संघर्ष करावा लागला आणि सर्वात कठीण होतं तुझ्या मागे न जाणं. तो हळूच म्हणाला. अविका, मी कधी कल्पना केली नव्हती की मी कोणावर इतकं प्रेम करू शकेन, पण आता मला तुझ्याशिवाय राहणं शक्य नाही. माहीत आहे मी स्वार्थी वाटतोय, पण तुझं इथे किंवा जवळच कुठे नोकरी मिळायला किती वेळ लागेल माहीत नाही. पण मी तुला परत जाऊ देणार नाही. पुन्हा नाही. ते मला मारून टाकेल, तो म्हणाला आणि त्याच्या अंगठ्याने तिच्या गालावरून ओघळलेलं अश्रू टिपलं. माझंही तसंच होईल, ती कुजबुजली आणि त्याच्या डोळ्यात पाहू लागली. त्याचे बोटं तिच्या गालावरून अलगद फिरले आणि तिचं हृदय धडधडू लागलं. फक्त 30 सेकंदात तो सौम्य ते संताप आणि मग पुन्हा कोमलपणात गेला होता. एक माणूस जो सहसा फारसं बोलत नसे, आज त्याच्या डोळ्यांतून, हावभावातून आणि शब्दांतून भरभरून बोलत होता. तिला त्याच्या प्रेमावर शंका घेणं अशक्य होतं. असा माणूस जो तिच्या आनंदासाठी स्वतःच्या वेदना गिळून गप्प राहिला. त्याचं प्रेम शुद्ध होतं. ती त्याच्या हातावर ओठ टेकवत थोडीशी पुढे झुकली. तिचा गाल त्याच्या खरडून गेलेल्या हातावर अलगद घासला. तो हसला आणि जणू आता त्याला स्वतःवरचा ताबा संपला. त्याने तिला एकदम मिठीत घेतलं. घट्ट, मजबूत मिठी. त्याच्या हनुवटीने तिच्या डोक्यावर ओलावा दिला. मी तुला कधीच पुन्हा जाऊ देणार नाही अविका, त्याने मफल्ड आवाजात म्हणत तिच्या डोक्यावर चुंबन घेतलं. अविका हसली. माझंही मन नाहीये तुला परत जाऊ देण्याचं, ती लाजत म्हणाली आणि त्याचा मंदसं हास्य ऐकू आलं. तिने डोकं वर केलं आणि त्याने दोन्ही हाताने तिचा चेहरा अलगद धरला. तुझं वजन कमी झालंय अविका, त्याने थोडं चिंतेने म्हणत भुवया एकत्र केल्या. तुझंही झालंय, ती म्हणाली आणि अजूनच कपाळावर आठ्या टाकल्या. तू स्वतःची काळजी घेतली असतीस ना, ती म्हणाली आणि त्याच्या छातीवर हलकासा मुक्का मारला. आर्यन फक्त हसला आणि तिचा चेहरा अलगद हातात घेत राहिला. 2 महिने झाले होते, पण त्यांना जणू एक काळ शतकभराचा वाटत होता. त्याने तिच्या चेहऱ्यावरची बट अलगद बाजूला केली आणि तिच्या गालावर आलेली लाज पाहून स्तब्ध झाला. पण त्याने हसू न करता ते डोळ्यात साठवून घेतलं. तो फक्त झुकला आणि तिच्या कपाळावर एक कोमल चुंबन घेतलं. मला एक विचारायचं होतं, अविका लाजत म्हणाली. तुला मी सुंदर वाटते का? आर्यनला क्षणभर समजलं नाही की तिने असं का विचारलं, पण तिच्या मऊ प्रश्नामुळे तो तिच्याकडे अधिक लक्ष देऊन पाहू लागला. आणि तुला असं का वाटलं? तो विचारू लागला. कारण तू मला कधीच किस केलं नाहीस, ती हळूच कुजबुजली. तिचे गाल टोमॅटोसारखे लाल झाले होते. आर्यन तिच्याकडे बघत गप्प बसला. त्याच्या तोंडातून शब्दच निघेना. खरंच तिने हे विचारलं होतं का? हो, तिचा लालबुंद चेहरा तेच सांगत होता. त्याला हसू आलं, पण त्याने स्वतःला थांबवलं. हे तिला खरंच मनापासून वाटत होतं.
त्याला नंतर चिडवायचं होतं तिला, पण आत्ता नाही. मी तुला किस केलंय, आर्यन मिश्किलपणे म्हणाला. अविका आश्चर्यचकित झाली. मग तिच्या चेहऱ्यावर आठी आली. कधी? असं तीच स्वतःला विचारत होती. तुझ्या डोक्यावर, कपाळावर, तो हसून म्हणाला. ते म्हणजे नाही, ती अविश्वासाने म्हणत होती आणि त्याचवेळी तिला त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य दिसलं. तो तिला चिडवत होता. म्हणायचं होतं, हो ना? त्याने तिचं वाक्य पूर्ण केलं आणि मग थोडा गंभीर होत म्हणाला, माझं तुला किस न करणं याचा अर्थ असा नाही की तू सुंदर नाहीस, पण जर माझी ही चूक असेलच तर ती आता भरून काढता येईल. अविका त्याच्याकडे पाहत होती आणि मग नजरेतून नजर हलवली. तिला हे असं बोलावं का वाटलं तिलाच कळालं नाही, पण तिच्या मनात एक इच्छा होती की त्याने तिला किस करावं. त्याने प्रेमाने तिचा चेहरा हातात घेतला आणि हळूवार तिच्या पापण्या किस केल्या, मग नाकाचा टोक. आणि जेव्हा त्याला वाटलं की अविका मागे सरकेल तेव्हा त्याने अलगद तिच्या ओठांवर हलकासा स्पर्श केला आणि त्या क्षणी अविकाला वाटलं की ती स्वर्गात आहे. त्याच्या प्रेमातली कोमलता, काळजी आणि भावनांची खोली तिला अंतर्मुख करून गेली. हा तिचा पहिलाच किस होता आणि त्याला ते माहीत होतं, म्हणून त्याने अधिक काळजीपूर्वक तो क्षण खास केला. ती जेव्हा समजते की किस संपणार आहे तेव्हा तो किस अजून खोल होतो आणि अविकाला वाटतं की खरंच स्वर्ग आता आलं. आर्यनने मुद्दाम हा क्षण संथ आणि प्रेमळ बनवला होता, कारण त्याला माहीत होतं की हा क्षण तिच्यासाठी किती खास आहे आणि त्याच्यासाठीही. हा त्यांचा पहिला किस होता, त्याच्या प्रेमाची आणि बांधिलकीची एक सुंदर शिक्कामोर्तब. तिचं लाजून हलकेच खांद्यावर हात ठेवणं त्यासाठी जास्तच खास वाटत होतं. जेव्हा किस संपतो तो तिच्या कपाळाला आपलं कपाळ टेकवतो, तिच्या डोळ्यात पाहतो. हा क्षण त्याने मनात, हृदयात आणि आत्म्यात साठवून ठेवला. तो हसला आणि अविकाही हसली. माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे की शब्दात मांडता येणार नाही, तो हळूच म्हणाला. आणि मला तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आर्यन, ती उत्तरली. ते दोघं एकत्र होते अखेर. ती आता गुरगावमधल्या त्यांच्या नवीन घराच्या लिव्हिंग रूममध्ये उभी होती. भिंतीवर लावलेला कौटुंबिक फोटो तिच्या नजरेस पडला. तिची नजर त्या चेहऱ्यांवर स्थिरावली जे आता तिचं कुटुंब बनले होते. तिला एक वेगळाच आपलेपणा जाणवला, जणू ती कोणाच्या तरी मोठ्या कुटुंबाचा भाग होती. त्या फोटोमध्ये दिसणाऱ्या प्रेमळ हसऱ्या चेहऱ्यांनी त्यांच्या घरातलं हसू आणि प्रेम जपलेलं होतं. ती आणि आर्यन लग्न करून आता 3 वर्ष झाली होती. त्यांच्या संसारात ॲडव्हेंचर आणि एक्साइटमेंट भरलेलं होतं. लग्नानंतर त्यांनी दिल्लीला जाण्याचा निर्णय घेतला. आर्यनच्या कामामुळे त्याला सतत प्रवास करणं शक्य नव्हतं आणि त्याचं मुख्य कारण हे होतं की तो तिला आपल्या जवळच ठेवू इच्छित होता. अविकाच्या चेहऱ्यावर एक प्रेमळ हसू उमटलं जेव्हा तिची नजर आर्यनच्या फोटोवर स्थिरावली. तो तिचा आवडता माणूस होता. त्याचं हसणं, डोळ्यांच्या काठांवरच्या रेषा, त्याची ती प्रेमळ नजर, ती अजूनही तशीच आहे जशी त्यांच्या पहिल्या भेटीत होती. ती अजूनही त्या नजरेत हरवते, कारण आजही ती त्यांचं प्रेम तितकंच खोलवर जाणवते. त्या क्षणी अविकाच्या मनात कृतज्ञतेची लहर उमटली. त्यांनी मिळून घडवलेलं आयुष्य सोपं नव्हतं, पण सुंदर होतं. प्रत्येक क्षण, प्रत्येक हास्य, प्रत्येक अश्रू सगळं अर्थपूर्ण होतं. तिला तिचं खरं घर सापडलं होतं आर्यनच्या कुशीत आणि ती ठाम होती की हा प्रत्येक क्षण ती प्रेमाने जपून ठेवेल.
शेवटी तो आपल्या वडिलांच्या शेजारी जाऊन उभा राहिला, ज्यांच्या खांद्यावर त्याचा हात होता आणि चेहऱ्यावर अभिमान. त्याचे आणि वडिलांचे नाते बरेच सुधारले होते, तरीही त्यांचं प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळाच होता. निलिमा तिच्यासाठी मोठा आधार ठरली होती आणि एक सख्खी मैत्रीणसुद्धा. ध्रुवने रोशनीशी नुकतंच लग्न केलं होतं आणि ते दोघं हनीमूनसाठी गेले होते. त्यांच्याबाबत सुदैवाने काही अडथळे आले नव्हते. मिहिका आता मुंबईतील एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीत काम करत होती. अजूनही ती तक्रार करत होती की तिचे बरेचसे मित्र मुलं आहेत, पण कोणीच तिच्या प्रेमात पडत नाही, कारण सगळ्यांना माहीत आहे की ती किती चांगली शूटिंग करत असते. अविका फक्त डोकं हलवत राहिली. आर्यनने तिला एक खाजगी कॉलेजमध्ये डिझाईन कोर्ससाठी प्रवेश दिला होता आणि सध्या ती एका नामांकित कंपनीत काम करत होती. नंदिनी आता चंदीगडला स्थायिक झाली होती आणि तिने अशा पालकांसाठी एक सपोर्ट ग्रुप केला होता ज्यांना त्यांच्या मुलांच्या लैंगिक ओळखीशी निगडीत समस्यांचा सामना करावा लागत होता. तिला तिच्या आयुष्यातील ध्येय सापडलं होतं आणि त्यासाठी उभी राहण्याचं धैर्यही. तिचा हा ग्रुप तिच्या मुलाच्या नावावरून साहिल असा ठेवलेला होता. अविका स्वयंपाकघरात गेली कॉफी बनवायला. तिला माहीत होतं की आर्यन लवकरच घरी येईल आणि आल्यावर त्याला सगळ्यात आधी त्याचा गरमागरम कॉफीचा मग लागतो. डॉन आणि किसर हॉलमध्ये झोपलेले होते. त्यांनी डोळे उघडले आणि परत झोपी गेले. ते आता थोडे वयस्कर झाले होते आणि अविकाला भीती वाटत होती की त्यांचं काही बिघडलं तर. आर्यन दुखी होईलच, पण ती पूर्णपणे तुटून जाईल. ते दोघं तिला मुलांसारखे होते. तिला आठवलं की तिला आपल्या बहिणीला कॉल करायचा होता, जी आता बंगळुरूमध्ये आर्यनच्या ऑफिसच्या ब्रँचमध्ये काम करत होती. ती हसली. त्यांच्या लग्नानंतर आर्यनने तिला तिच्या कुटुंबाला भेटायला नेलं होतं. तिच्या आईने त्यांच्या नात्याला सुरुवातीला मान्य केलं नव्हतं, मग अगदी अनिच्छेने का होईना पण स्वीकारलं. आर्यनने तिच्या बहिणींच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली होती. निशिता आता आर्यनच्या कंपनीत काम करत होती. ती शेवटच्या वर्षात पदवी शिक्षण घेत होती आणि मोनिका पुढच्या वर्षी कॉलेजला जाणार होती. तिला गेल्या 3 वर्षातल्या तिच्या आयुष्याचा विचार आला. ती तिथे उभी होती, त्यांच्या घराच्या परिचित आरामदायक वातावरणाने वेढलेली, आणि तिच्या मनात एकच विचार आला होता. ती किती दूरवर आली होती. प्रवास खडतर आणि वळणावळणांचा होता, पण आर्यन तिच्या प्रत्येक टप्प्यावर सोबत होता. त्याच्या प्रेमाने आणि सततच्या पाठिंब्याने तिला त्या रूपात घडवलं होतं जे कधी तिच्या स्वतःच्या कल्पनेतही नव्हतं. ती आता ती जुनी अविका नव्हती, जी भीती, न्यूनगंड आणि आत्मशंका यांच्यात अडकून राहायची. त्याचं प्रेम तिच्यासाठी मुक्तीचं साधन ठरलं होतं. ती आता आत्मविश्वासाने भरलेली होती, स्वतःच्या मतांबद्दल ठाम होती. जे गर्दी कधीकाळी तिला घाबरवायची ती आता भूतकाळातली गोष्ट वाटत होती. ती आता जगाचा सामनाही करू शकत होती, आर्यनच्या हातात हात घालून. तिच्याकडे एक आनंदाची बातमी होती त्याच्यासोबत शेअर करायची आणि तिच्या मनात उत्सुकता आणि गोंधळ मिसळलेली भावना होती की तो काय प्रतिक्रिया देईल. तो खूप आनंदी होईल की काळजीत पडेल. ती हसली.
तिला माहीत होतं तो तिच्यासाठी नेहमी काळजी करणारा आहे, तिला प्रत्येक त्रासापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करणारा. तेवढ्यात शिट्टीचा आवाज आला आणि दरवाजाची कडी वाजली. आर्यन घरी आला होता. त्याने लॅपटॉप टेबलवर ठेवला आणि त्याच्या कुत्र्यांना हाक मारली. त्याच्या डोळ्यांनी खोलीत तिला शोधलं आणि दोघांची नजरानजर झाली तेव्हा तिच्या मनात प्रेमाचा एक उबदार लाट उसळून गेला. तिने त्याच्या आवडत्या मगमध्ये कॉफी ओतली आणि त्याच्याकडे हसत चालत गेली. हाय, ती म्हणाली. तिचा आवाज कुजबुजल्यासारखा. आर्यनच्या चेहऱ्यावर आनंद चमकला आणि त्याने तिला आपल्याकडे ओढून घेतलं. हाय, तो म्हणाला. त्याचा आवाज हलकासा, गडद आणि प्रेमळ. त्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि त्या मिठीत सुख, समाधान आणि सुरक्षिततेची भावना होती. नशिबाने त्यांच्या आयुष्यावर पुन्हा एकदा हसू फेकलं होतं. आता त्यांच्या आयुष्यात एक नवं पर्व सुरू होणार होतं आणि त्यांच्यासमोर एक सुंदर भविष्य होतं. काय होईल याचा अंदाज नव्हता, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती. त्या सगळ्या गोष्टींना ते दोघं एकत्र तोंड देणार होते, हातात हात घेऊन, एकमेकांच्या साथीने आणि त्या क्षणात एकमेकांच्या मिठीत गुंतलेले. तिला माहीत होतं की त्यांची प्रेम कहाणी अजून संपलेली नव्हती. ही एक अनपेक्षित प्रेम होतं. अशी प्रेमकथा जी नियोजनानुसार घडलेली नव्हती, पण स्वतःच्या पद्धतीने खुलत गेली आणि ती प्रत्येक दिवसासोबत अजून फुलत राहणार होती. तर आपले अनपेक्षित प्रेम ही कथा आज इथे संपते आहे. आशा आहे की तुम्हाला आपल्या या कथेचे सगळेच भाग आवडले असतील. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.